कत्तलीसाठी घेऊन जाणारा जनावरांनी भरलेला ट्रक दोन आरोपींसह क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड परिसरात सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेत असताना क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या माहितीने नाशिक पुणे महामार्गावर ट्रक क्रमांक GJ 24 V 8563 या ट्रकमध्ये 9 गायी आणि 6 वासरू यांची कत्तलीसाठी वाहतूक घेऊन जाणार अशी माहिती मिळताच पथकाने सापळा रचून वाहन मालक बिलाल उस्मान मरेडिया आणि चालक महेंद्रसिंग जगतसिंग जाधव यांना ताब्यात घेऊन ट्रकसह 9 गायी आणि 6 वासरू अशा एकूण 12,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.